अखेर बंडूकाका बच्छाव यांचा भाजप पक्षप्रवेश जाहीर. बातमी मालेगाव येथून. दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते, जनसामान्यांचा आवाज बंडूकाका बच्छाव यांच्या निवासस्थानी त्यांचे निकटी सहकार्य व सुनील गायकवाड हजारो कार्यकर्त्यांसह भाजपा पक्षप्रवेशाबाबत कार्यकर्त्यांचा व मित्रपरिवाराचा विचार विनिमय बैठक घेण्यात आली. अखेर या बैठकीत सर्व कार्यकर्त्यांचा विचार विनिमय घेत बंडूकाका बच्छाव यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचे निश्चित केले. हा पक्षप्रवेश दिनांक 28 तारखेला करण्याचे नियोजन यावेळी कार्यकर्त्यांच्या व पक्षश्रेष्ठी यांच्या आदेशाने करण्यात आला. यावेळी बंडूकाका बच्छाव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आम्ही गेले 35 वर्षापासून भाजप शिवसेना युतीचे कार्यकर्ते असून जरी काही कारणास्तव आम्ही अपक्ष उमेदवारी किंवा वेगळ्या विचारधारेने राजकारणात किंवा समाजकारणात वेगळी भूमिकेत असलो तरी मात्र आमचे विचार हे कधीच वेगळे नसून मी माझ्या हजारो कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करण्याचे निश्चित केले असून दिनांक 28 तारखेला मोठ्या दिमाखात व जल्लोषात पक्षप्रवेश करून तालुक्यातील जनतेस न्याय मिळवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन, अशा शब्दात कार्यकर्ते संवाद मीटिंग घेऊन निश्चित केले. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव.
भाऊ, पुन्हा एकदा भाजप वर्षात काय सांगा?
पुन्हा एकदा म्हणजे अर्थात जे बाहेर पडावं लागलं होतं ते सुद्धा नेत्यांना फक्त व्यवस्थित समजवलं गेलं नाही. बंडू काकांची उमेदवारी ही भाजपच्या हिताचीच होती, कारण या ठिकाणी सोयीस्करपणे गेल्या 20 वर्षामध्ये भाजप संपवण्याचं एक कारस्थान या ठिकाणी चाललेलं होतं. नाही तर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की भाजप हा इथे कायम मोठा भाऊ म्हणून इथे मालेगाव तालुक्यामध्ये काम करत होता, पण कालांतराने भाजपची अशी अवस्था करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होता की जेणेकरून इथे सगळं काही असायलाच नाही. भाजप राजकीय पक्ष इथपर्यंतही आपण समजू शकतो, पण जी एक विचारधारा आहे, जी विचारधारा आता संपूर्ण जगाने स्वीकारायला सुरुवात केलेली आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आणि ज्या वेळेस भाजपचं मूळ जो कार्यकर्ता ज्या ठिकाणी तयार होतो, त्याला जो संघाच्या शाखेत गेला तो आजन्म ह्या राष्ट्रहितासाठी, देशासाठी आणि आपल्या मातृभूमीसाठी या ठिकाणी समर्पित होतो. आणि असं असताना ज्यावेळेस लक्षात आलं, मी मूळचा स्वयंसेवक, रेग्युलर शाखेत जाणारा स्वयंसेवक होतो, नंतर नगरसेवक झाल्यानंतर या ठिकाणी थोडंसं त्यामध्ये जाणं कमी झालं. मात्र संघ हा माझ्या रक्तात आहे. आणि ज्यावेळेस मालेगाव शहरातील 3 शाखा बंद करण्याचं जे काही कारस्थान या ठिकाणी घडून आलं त्यावेळेस मात्र मी ठरवलं. आणि असं काही नाही, ज्यांनी पक्षाचे तर काही लोक होतेच, पण ज्यांच्या विरोधात मी काम केलं त्यांनी मला पक्षातून घालवण्यासाठी फार विशेष प्रयत्न त्या ठिकाणी केलेत. त्याला कारण मी एक मोठा आडसर होतो त्यांना. भारतीय जनता पार्टी संपवण्यासाठी हा एक मोठा आडसर त्यांनी या निमित्ताने दूर करण्याचा प्रयत्न केला होता. आणि आज आम्ही बंडू काका या ठिकाणी पक्षाला ही सगळं काही जे काही घडलेलं होतं ते सगळं समजवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि आज पुन्हा आम्ही या ठिकाणी अगदी मी गेलो पक्षातून मी गेलो, पण येताना मात्र बंडू काकाला घेऊन आलो. <laughs> जे 2 वर्ष आधी माझा प्रयत्न होता, ठीक आहे, आता 2 वर्ष उशिरा का असेना, बंडू काकांना आम्ही आता एका पक्षात एका दिलाने आणि हातात हात घेऊन आम्ही या ठिकाणी हा पक्ष वाढवण्या, माझं जे स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टी हा मालेगाव शहरातला तालुक्यातला एक नंबरचा पक्ष झाला आहे. कारण माझा पक्ष हा देशातला नाही तर जगातला एक नंबरचा पक्ष आहे. त्या पक्षाला या मालेगाव तालुक्यातला एक नंबरचा पक्ष करण्याचं माझं स्वप्न आहे आणि ते लवकरच आता पूर्ण होताना आपल्याला दिसेल.
ओके. आपला भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे. आपण भाजपवासी होणार आहे. कधी हा प्रवेश सोहळा असणार?
आमचा प्रवेश वरिष्ठ नेत्यांच्या परवानगीने 28 तारखेला, 28/11/2025ला या ठिकाणी प्रवेश निश्चित झालेला आहे.
काय भाजपमध्ये जाण्याचं नेमकं कारण काय?
सर्वात महत्त्वाची गोष्ट तर आम्ही मूळ आचाराने, विचाराने, तत्वाने आणि निष्ठेने सेना भाजपचेच कार्यकर्ते आहोत. उभ्या तालुक्याला आणि उभ्या जिल्ह्याला माहिती आहे, जवळपास 36 वर्षापासून स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही काही कारणास्तव अपक्ष राहिलो, पण आमची तत्व, आमची निष्ठा आणि आमचा पक्ष आणि आमचा नेता आम्ही बदलला नाही. ही मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक पक्षांकडून आम्हाला बोलवणं होतं आणि जाहीरपणाने निमंत्रणही दिलेलं होतं, परंतु आम्ही ते नाकारलं. आम्ही अपक्ष राहणं आणि पसंत केलं, पण कुठल्या पक्षात गेलो नाही, कुठला नेताही बदलला नाही आणि कुठली तत्वही बदलली नाहीत, आहेत त्याच पक्षात आहेत. म्हणून आम्ही पक्षामध्ये पुन्हा जोमाने सक्रिय होते असं म्हटलं तर योग्य राहील. म्हणून भाजपमध्ये जाण्याचे कारण तर पहिलेपासून त्यांची कार्यपद्धती आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय गिरीशजी महाजन साहेब असतील, यांची सगळ्यांची कार्यपद्धती आम्हाला आवडते आणि त्या कार्यपद्धतीला आम्ही त्या कार्यपद्धतीचा आदर करून त्याच पक्षांमध्ये, त्याच विचारांमध्ये आहोत आणि त्याच पक्षांमध्ये सक्रिय त्यांच्या नेतृत्वामध्ये होत आहोत. हा या ठिकाणी सगळ्यात प्रमुख विषय आहे.
ओके, दोन.